जय ज्योती, जय सावित्री. मी आरती अंकुश लोखंडे, माणिकवाडा, यवतमाळ, आपणासमोर घेऊन येते श्रावणमास कविता. बालकवी यांची ही श्रावणमास कविता श्रावण महिना आला की प्रत्येकाच्या ओठांवर यायलाच हवी म्हणून हा एक छोटासा प्रयत्न. श्रावणमाशी हर्षमानशी, श्रावणमाशी हर्षमानशी, हिरवळ दाटे चोहीकडे. श्रावणमाशी हर्षमानशी, हिरवळ दाटे चोहीकडे. क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे. वरती बघता इंद्रधनुचा गोप दुहेरी विनलासे. वरती बघता इंद्रधनुचा गोफ दुहेरी विनलासे. मंगल तोरण काय बांधले नभो मंडपी कुणी भासे. झालासा सूर्यास्त वाटतो, झालासा सूर्यास्त वाटतो, सांजा हाती उघडे. तरुशिखरांवर उंच घरांवर पिवळे पिवळे ऊन पडे. उठती वरती जलदांवरती अनंत संध्या राग पहा. उठती वरती जलदांवरती अनंत संध्या राग पहा. सर्व नभावर होय रेखिले सुंदरतेचे रूप महा. सर्व नभावर होय रेखिले सुंदरतेचे रूप महा. बलाकमाला उडता भासे, बलाकमाला उडता भासे, कल्पसुमनांची माळ चिते. बलाकमाला उडता भासे, कल्पसुमनांची माळ चिते. उतरून येती अवनीवरती ग्रहगोलचिकी एकमते. फडफड करुनी भिजले आपुले पंख पाखरे सावरती. फडफड करुनी भिजले आपुले पंख पाखरे सावरती. सुंदर हरिणी हिरव्या कुरुनी निजबाळांसह बागडती. खिल्लारेही चरती राणी, खिल्लारेही चरती राणी, गोपही गाणी गात फिरे. खिल्लारेही चरती राणी, गोपही गाणी गात फिरे. मंजुळ पावा गायतयांचा श्रावण महिमा एकसुरे. सुवर्ण चंपक फुलला विपिनी, सुवर्ण चंपक फुलला विपिनी, रम्य केवढा दरवळला. पारिजातही बघता भामा रोषमणीचा मावळला. सुंदर परडी घेऊनी हाती, सुंदर परडी घेऊनी हाती, पुरोपकंठी शुद्धमती. सुंदर परडी घेऊनी हाती, पुरोपकंठी शुद्धमती. सुंदर बाला या फुलमाला रम्य फुले पत्री खुडती. सुंदर बाला या फुलमाला रम्य फुले पत्री खुडती. देवदर्शना निघती ललना, देवदर्शना निघती ललना, हर्ष माईना हृदयात. वदनी त्यांच्या वाचून घ्यावे श्रावण महिन्याचे गीत. धन्यवाद. आमच्या सावित्री न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.